नमस्कार, मी अमृता. नमस्ते कोकणमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज एक वेगळी रेसिपी घेऊन तुमच्यासमोर येते. एकदा आपण चुलीवरचे कोंबडी वडे पाहिलेले आहेत आणि आजच्या रेसिपीमध्ये आपण नॉनव्हेज रेसिपी पाहणार आहोत आणि ते म्हणजे लेग पीस आणलेले आहेत आज घरी आणि त्या लेग पीसची ग्रेव्ही लेग पीस कसे करायचे ही रेसिपी आज बघणार आहोत. तर आत्ता आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे हे 1 किलो लेग पीस आणलेले आहेत. एका किलोमध्ये साधारण 8 लेग पीस इथे आलेले आहेत आणि तुम्ही लेग पीस बघू शकता की कशा पद्धतीने त्यांनी इथून व्यवस्थित कटिंग करून दिलेले आहेत लेग पीस. म्हणजे आपण जो सगळा मसाला याला लावणार आहोत ग्रेव्हीसाठीचा, तो मसाला अगदी व्यवस्थितपणे या लेग पीसना लागू शकेल अशा पद्धतीने कटिंग करून आणलेले आहेत. सो आता आपण हे लेग पीस स्वच्छ करून घेऊयात, धुवून घेऊयात. आत्ता इथे आपण हे लेग पीस जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण एक एक करून त्याच्यामध्ये पहिला आपण तिखट टाकूया. साधारणपणे 2.5 चमचे मी इथे टाकलेले आहेत. तुमचं तिखट तुम्ही जे वापरता त्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाणात घेऊ शकता, तिखट किती आहे त्यावर. त्यानंतर थोडीशी हळद, मीठ पण टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत, जेणेकरून ते जे लेग पीस आहेत त्या लेग पीसना हे सगळे जे पदार्थ आहेत ते व्यवस्थित त्यामध्ये मुरू शकतील. आणि आलं लसूण पेस्ट थोडी आणि हे सगळं आता आपण ह्या लेग पीसना व्यवस्थित कसं लावता येईल ते लावून घ्यायचं, जेणेकरून तिखट तुम्ही अंदाजाने टाकू शकता. लॉलीपॉप हा प्रकार आपण चिकनमध्ये पाहतो आणि लॉलीपॉप हे डीप फ्राय केलेले असतात आणि आज जे लेग पीस आणलेले आहेत ते आपण ग्रेव्हीमध्ये करणार आहोत. तर ह्या ग्रेव्हीमध्ये केलेल्या लेग पीसची टेस्ट खूप छान असते.
अशा पद्धतीने लेग पीसचे जे कटिंग केलेलं आहे त्याला वरून, तर त्या कटिंगमधून लेग पीसला व्यवस्थित कसं हे सगळं मिश्रण जे आहे ते मॅरिनेशनसाठी लागेल अशा पद्धतीने आपण आता हे थोडा वेळ किमान अर्ध्या तासासाठी तरी मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. इथून तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये हे जे कटिंग केलेले म्हणजे हे जे त्याला काप दिलेले आहेत लेग पीसला, तिथून जरा मसाला याच्यामध्ये गेला हा तर ते चांगले मॅरिनेट होतील, चांगले मुरतील आणि नंतर मग त्याला खूप छान अशी टेस्ट येईल जेव्हा आपण त्याची ग्रेव्ही तयार करणार आहोत तेव्हा. तर अशा पद्धतीने आपण आता हे अर्ध्या तासासाठी ठेवून देऊयात. ग्रेव्हीसाठी हा कांदा मी इथे सोलून घेतलेला आहे आणि आता तो आपण बारीक असा चिरून घेणार आहोत. म्हणजे बारीक चिरलेला जर एकदम कांदा असेल तर तुमची जी ग्रेव्ही आहे ती चांगली मिळून येते. त्यासाठी मी हा कांदा इथे चिरतीये. म्हणजे आपण फोडणीला जो कांदा टाकणार आहोत तो असा बारीक चिरलेला टाकणार आहोत. तोपर्यंत आपण ते लेग पीस जे मॅरिनेशनसाठी ठेवलेले आहेत ते चांगले मॅरिनेट होतील. इथे तुम्ही बघू शकता की आपला हा कांदा जो आहे तो बारीक चिरून झालेला आहे आणि आता आपण जे लेग पीस आहेत ते ग्रेव्हीसाठी घेणार आहोत ते लेग पीससुद्धा आता मॅरिनेट झालेले आहेत आणि आता आपण फोडणीसाठी तयारी करूया. इथे आता हे जे लेग पीस आहेत ते छान मॅरिनेट झालेले आहेत आणि आता आपण ते तयार करायला घेतोय. छानपैकी फोडणी देऊयात आणि ग्रेव्हीतले जे लेग पीस आहेत ते कसे होतात त्याची रेसिपी बघूया. इथे ग्रेव्ही तयार करण्यासाठीचं जे साहित्य आहे ते मी घेतलं आहे, म्हणजे कांदा आहे, ही जी आहे ती दालचिनी पावडर आहे घरीच तयार केलेली, आणि हा जो आहे तो वाटणाचा मसाला घेतलेला आहे मी, थोडा तो पण आपण वापरणार आहोत. आणि हा जो आहे तो बाजारात मिळणारा ग्रेव्ही मसाला आहे, खास म्हणजे आपण जेव्हा चिकन करतो तेव्हा हा ग्रेव्ही मसाला वापरायचा आहे आणि आत्ताच्या आपण या फोडणीमध्ये तो मसाला वापरणार आहोत. आता इथे कढई तापत आलेली आहे.
इथे आपण तेल टाकून घेणार आहोत. अंदाजे आपण किती लेग पीस असतील त्यानुसार आपल्या अंदाजाने तेल घालायचं आहे. आणि तेल तापल्यानंतर आपण त्यात फोडणी देणार आहोत सगळी. आता इथे तेल गरम झालं आहे, आपण त्यात कांदा फोडणीला देऊयात. आणि हा जो कांदा आहे तो छान परतून घ्यायचा. तांबूस रंगाचा होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. आता याच्यात आपण 1 चमचा तिखट टाकणार आहोत फोडणीत, 1 चमचा 1.5 चमचा साधारणपणे, म्हणजे फोडणीवरती दिल्यानंतर ग्रेव्हीला छान करा येईल. थोडीशी दालचिनी पावडर, जी म्हटलं मगाशी मी की घरीच तयार केलेली आहे. आणि हा जो चिकन ग्रेव्ही मसाला आहे तो चिकन ग्रेव्ही मसाला तुम्ही जसा लागेल त्या पद्धतीने टाकू शकता. म्हणजे ग्रेव्ही चांगली होण्यासाठी हा जो बाजारात मिळणारा ग्रेव्ही मसाला आहे तो जर टाकला तर ग्रेव्ही छान होते. आणि छान परतून घ्यायचं. आणि त्यानंतर वाटपाचा मसाला जो आपण घरी तयार करतो त्यालाच गोडा मसाला असं पण म्हणतात. तर तो वाटपाचा मसाला म्हणजे हे भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, लसूण असं सगळं मिश्रण आपण जे एकत्र वाटतो तो मसाला या ग्रेव्हीसाठी वापरायचा आहे. तुम्हाला ग्रेव्ही ज्या प्रमाणात हवी असेल त्या प्रमाणात हा मसाला घ्यायचा आणि मंद गॅसवर छानपैकी भाजून घ्यायचा.
त्यानंतर हे जे आपण आता मॅरिनेट केलेले लेग पीस आहेत ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे जे लेग पीस आहेत ते आपण आता परतून घेऊयात. कढई जेवढी आहे तेवढेच ते लेग पीस झालेले आहेत, पण परतता येत आहेत, त्यामुळे परतून घ्यायचे तेलात आणि मग ते वाफ काढायला ठेवायचे आपण छानपैकी, जेणेकरून तो जो मसाला आहे तो मसाला सगळीकडे या लेग पीसला लागू शकेल. अशा पद्धतीने आपण ते परतून घेऊया. आत्ता आपण इथे हे जे परतून घेतलेले लेग पीस आहेत त्यांना आता आपण वाफ काढण्यासाठी ठेवणार आहोत आणि त्यासाठी त्याच्यावरती झाकण ठेवूयात, जेणेकरून त्यांना चांगल्या पद्धतीने वाफ येईल. अशा प्रकारे झाकण आपण ठेवूयात. आता इथून आपण हा जो गॅस आहे तो इकडे आपण ही कढई ठेवली आहे, कारण तो हाय फ्लेम आहे आणि हा जरा लो फ्लेम आहे, म्हणजे जेणेकरून ते ग्रेव्ही खाली करपणार नाही यासाठी ह्या छोट्या गॅसवरती मी कढई ठेवली आहे. तर आता अर्धा तास तरी साधारणपणे याला चांगली वाफ येऊ देत, म्हणजे आपण मध्येच ते स्टर करणार आहोत आणि छानपैकी अशी अर्धा तास त्याला वाफ येईल. हे आता जे लेग पीस आहेत ते 15 एक मिनटं झालेत आणि आपण आता ते थोडे परतून घेतलेले आहेत व्यवस्थित, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित त्यांना तो जो मसाला आहे मॅरिनेशनसाठी ठेवलेला आणि आता फोडणीतला तो व्यवस्थित लागू शकेल यासाठी. आणि ते थोडेसे शिजत आलेत. अजून 15 एक मिनिटांना आपली आजची जी रेसिपी आहे लेग पीस ग्रेव्हीमधले लेग पीस ती थोड्याच वेळात तयार होईल. आता त्याचा खूप छान असा स्मेल येतोय मसाल्याचा, फोडणीचा. आणि आता इथे तुम्ही बघू शकता, छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. ही इथे ग्रेव्ही तुम्हाला बघायला मिळेल अशी. आणि आजची जी ग्रेव्हीमधले लेग पीस आहेत ही रेसिपी आपली होत आली आहे. आणि आता मी गॅस बंद करणार आहे, कारण हे जे लेग पीस आहेत ते शिजलेले आहेत छानपैकी आणि मस्त असा स्मेल येतो आहे ग्रेव्हीचा. आजची जी ही ग्रेव्हीमधले लेग पीस आहेत ही रेसिपी नक्की करून बघा. आपल्या लहानपणी म्हणजे माझ्या लहानपणी तरी मी हा लेग पीसचा प्रकार कधी बघितलेला नव्हता. हल्ली चायनीज फूडमध्ये सुद्धा तुम्हाला लॉलीपॉप बघायला मिळतात चिकनचे, आणि त्यातला हा जो लेग पीस प्रकार आहे हा मी आज घरी केलेला आहे, याआधीही केलेला आहे बऱ्याच वेळा. आणि आजची ही रेसिपी इथे तयार झाली. आत्ता ही जी आपली ग्रेव्हीमधले लेग पीस तयार झालेले आहेत आणि त्याच्यावरती आपण कोथिंबीर बारीक चिरून घालणार आहोत, म्हणजे त्या कोथिंबीरीचा स्मेल त्याला मिळून येईल छानपैकी. आणि अगदी तोंडाला पाणी सुटेल अशा प्रकारचे इथे लेग पीस तुम्ही बघू शकता. आणि कोथिंबीर अशा प्रकारे आपण लेग पीसवरती घालतो. इथे आता हे जे लेग पीस आहेत ग्रेव्हीमधले ते तयार झालेले आहेत आणि आता मी त्याची टेस्ट घेणार आहे. तर बघूयात कसे झालेत. आणि हे लेग पीस अतिशय सुंदर झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही करून बघा नक्कीच, ग्रेव्हीमधले लेग पीस. आणि यासाठीचं जे लागणारं साहित्य आहे ते आपल्या घरात अवेलेबल होतं, तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. आता मी तर ह्या लेग पीसचा आस्वाद घेणारच आहे, तुम्हीही करून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या.
आजचा हा ग्रेव्हीतल्या लेग पीसचा व्हिडिओ आज इथेच थांबवते आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कोकणविषयक अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी Namaste Kokan चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.